नमस्कार मैत्रिणीनो तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे आज आपल्याला कटोरी ब्लाऊज म्हणजे कटोरीचा जो ब्लाऊज आहे अस्तर आपल्याला कशा पद्धतीने जोडायचा आहे आणि कटोरीला जो आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे कटोरीचा जो पुढचा भाग आहे तो कशा पद्धतीने जोडायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे आणि गोटही आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते पण मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओ सांगणार आहे तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा ते बघा हा जो आहे आपला कटोरीचा भाग आहे तर ह्या कटोरीच्या भागाला दोन्ही भाग आहे ते समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण कडेकडेने आपल्याला त्याला टिपा ज्या आहेत मारून घ्यायच्या आहेत आणि टिपा मारून झाल्यानंतर जे पण आपलं एक्स्ट्रा जो कप कपडा जो आहे उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहे दोन्ही साईडचं जे आपलं कापड आहे ते आपल्याला एक्स्ट्राचं ते कट करून टाकायचं आहे तर ह्या पद्धतीने ही झाली आपली कटोरी जॉईंट करायची पद्धत झालेली आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे जर आपली जी क्रॉसपट्टी आहे हे बघा ही क्रॉसपट्टी आहे तर क्रॉसपट्टी ही आपल्याला अशा पद्धतीनेच ठेवायची आहे अस्तर आहे आणि खाली ब्लाऊज पीस आहे ह्या पद्धतीने ठेवून आणि आपल्याला ज्या टिप आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत अजिबात म्हणजे आप जो आपण ज्या वेळेस अस्तर जोडतो ब्लाऊजला तर आपल्या ज्या ब्ला अस्तरच्या मध्ये आणि ब्लाउजच्या मध्ये फुगा आला नाही पाहिजे ह्या गोष्टीचं तुम्ही मात्र ध्यान ठेवायचं तर काय होतं फुगा आल्यामुळे जो आपल्या ब्लाऊजला जी फिनिशिंग येते ती व्यवस्थित ये येत नाही आणि वरती जो आहे आपल्या मोंढ्यामध्ये आपल्या ब्लाऊजला फुगा येतो तर तो फुगा येऊ नये म्हणून आपल्याला आस्तरसुद्धा व्यवस्थित जोडता आलं पाहिजे हे हे या गोष्टीचं मात्र तुम्ही ध्यान ठेवायचं दुसरा पार्टसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचा आहे उलटपालट आहे दोन्ही पार्ट जे आहे ते उलटपालट असतात कटोरी असू क्रॉस पट्टी असू योगपट्टी असू ह्याचा जो भाग आहे तो आपल्याला उलटपालट जोडायचा असतो पट्टीला सुद्धा संपूर्ण आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत आता आपण जे पण त्याचं जे इष्टाचं कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे ह्या पद्धतीने का ज्यावेळेस आपण नास्ता जोडलो त्यावेळेस आपली कटोरी ह्या पद्धतीने झालेली आहे बघा अशा पद्धतीने जी कटोरी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे मध्य सेंटर काढायचा आहे आणि जो आपला टक्स आहे हुबा टक्स आहे तो आहे आपला अडीच इंचाचा आणि जो आडवा टक्स आहे तो आहे आपला दीड इंचाचा आणि आपल्याला शिलाई मार्जिन करून घ्यायचं आहे दुसरंसुद्धा पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने टक्स घ्यायचे आहे हुबा अडीच आणि आडवा आहे तो दीड आणि मग ह्यालासुद्धा आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची ले ले तर आपली टीप जे आहे मारून झालेली आहे आपण छोटंसं कटसुद्धा लावून घेतलेला आहे कटोरीला जो आपण टक्स घेतलेला आहे त्या टक्सला तर आता आपल्याला काय करायचं तर हे बघा दोन्ही कटोरे ज्या आहेत ते आपल्या तयार झालेल्या आहेत तर आता आपल्याला काय करायचं आहे तर क्रॉस पट्टीला कटोरी आपल्याला कशा पद्धतीने जोडायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे क्रॉस पट्टीला जी कटोरी आहे ती मी खालच्या बाजूने जोडणार आहे तर खालच्या बाजूने आपण कटोरी जर सोडली तर आपल्याला जी क्रॉसपट्टी आहे ती ओढून थोडीशी आपण ओढून घ्यायची ओढून घेतल्यामुळे ती जी क्रॉसपट्टी आहे ती कटोरीमध्ये परफेक्ट आणि फिट बसणार आहे अजिबात वरखाली होणार नाही ना आणि फिनिशिंग सुद्धा छान आहे आणि दिसायला सुद्धा खूप व्यवस्थित दिसते दुसरीसुद्धा क्रॉ कटोरी जी आहे ते आपल्याला क्रॉसपट्टीला त्याच पद्धतीने जोडायची आहे फक्त एवढा फरक आहे तर पहिल्यांदा क्रॉसपट्टीवरून आली ती तर आता कटोरीवरून येणार आहे फक्त एवढाच फरक आहे उलटपालट होणार आहे फक्त तर ह्या पद्धतीने जे आहे आपली क्रॉसपट्टी आपण जोडून घे घेतलेली आहे तर क्रॉसपट्टी आपली जोडून झाली पाहू शकता तुम्ही फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे आणि संपूर्ण कटोरी जी आहे ती आपल्या क्रॉसपट पट्टीमध्ये बसलेली आहे तर ही जी आपली योगपट्टी आहे ती आहे आपली डबलची आहे सिंगलची नाही आहे तर डबल असल्यामुळं काय होतं फिनिशिंग छान येते आणि सिंगल असल्यावरही फिनिशिंग छान येते तर हे बघा मी ह्या पद्धतीने माप खूप काही ना मोठं नाही त्याच्यामुळं ड डबल पट्टी नेलेली आहे तर अशा पद्धतीने कडेकडेने टिपा मारून आणि आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे जे पण एक्स्ट्रा तर ब्लाऊज पीस उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहे दोन्ही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचं आहे आपन, आ, है, है। है, तर हे बघा ही सुद्धा आपण योगपट्टी जी आहे ती आपण जोडून घेतलेली आहे पण थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं आहे तर ज्यावेळेस आपलं ब्लाउजचा जो पुढचा पार्ट आहे तो जोडून होईल त्यावेळेस आपण जे एक्स्ट्रा आहे ते उरलं ते कट करू शकतो तर हे बघा या पद्धतीने जो कटोरीचा पुढचा भाग आहे मी त्याला जी योगपट्टी आहे ती या पद्धतीने जोडणार आहे तर अशा पद्धतीने जी आहे आपली योगपट्टीची सरळ टीप मारून झालेली आहे आता आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे फोल्ड करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने एक सरळ टीप मारून घ्यायची आणि सरळ टीप मारून झाल्यानंतर जो पण आपला जो आतला जे कपडा आहे ते आपल्याला उलटून घ्यायचा आहे तर उलटून घेतल्यावर आपला जो ब्लाऊजला ब्लाऊज आहे त्या पुढच्या भागाला जो ब्लाऊजचा जो पुढील भाग आहे त्या पुढील भागाला भागा जी फिनिशिंग आहे ती एकदम छान आलेली आहे आणि अजिबातही अशी म्हणजे फिनिशिंग आहे असं वाटतं आपल्या ब्लाऊजला तर फिनिशिंग यावं म्हणून आपण ह्याच पद्धतीने जी योगपट्टी आहे ती आपल्याला जोडायची आहे दुसरीसुद्धा योगपट्टी मी ह्याच पद्धतीने जोडून घेणार आहे तर हे बघा ही जी आहे आपली आयपट्टी आहे तर आयपट्टी मी ह्या पद्धतीने जोडणार आहे तर आयपट्टीसाठी मी काय केलेलं आहे डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे तर डबल फोल्ड कपडा घेतल्यामुळे जे आपली आय आहेत ते लवकर खराब होत नाही आणि फिनिशिंगही छान येते आपल्या ब्लाऊजला आणि दुसरा पार्टसुद्धा जो आहे आपल्या ब्लाऊजचा त्याचासुद्धा मी हुक हुकलुकपट्टी म्हणजे हुक जी हुकपट्टी आहे तीसुद्धा लगेचच लावून घेणार आहे आधी जी आहे आपली आयपट्टी आहे ती लावायचं म्हणजे काम चालू आहे आणि आपण जे आहे एक आय करून घेणार आहे मी खाली जो शेवटचा आय आहे तो करून घेतलेला आहे तर जो आपला गळा आहे पुढील जो गळा आहे तो आहे आपला सव्वा सात इंच तर सव्वा सात इंचावर मी एक मार्किंग करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही मी गोलाकार जो आहे देऊन घेणार आहे तर हा जो आहे आपल्या कटोरीचा गोलाकार झाल्यानंतर हा जो आपण कटिंग करून टाकायचा आहे तर कटिंग करून टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर गोट करायचं आहे तर गोट करण्यासाठी आपण काय करणार आहोत त्याआधी आपण काय करणार आहोत जो आपला दुसरा भाग आहे तो सुद्धा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे त्याला सुद्धा आपल्याला जी आपली योगपट्टी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे आणि त्याला पट्टी लावायची आहे आईपट्टी आपण लावलेली आहे तर हिला आपल्याला सुद्धा लावून घ्यायची आहे लगेचच आधी आपण काय करू योगपट्टी जॉईंट करून घेऊ ह्या सुद्धा त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे सरळ टेप मारून घ्यायची आहे आणि ही जी योगपट्टी आहे ती आपल्याला उलटून घ्यायची आहे उलटून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता फिनिशिंग छान आहे ती आपल्या जो पुढील भाग आहे ब्लाऊजचा त्याची फिनिशिंग छान आलेली आहे तरी बघा ह्या पद्धतीने मी उलटून घेतलेली आहे हा झाला आपला पुढील जो भाग आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे ह्याचासुद्धा मी लगेचच हूकपट्टू जो हो लावून घेणार आहे ती पण मी डबल फोल्डच कपडा घेतला कारण का कपडा शिल्लक होता तर मी डबल फोल्डच कपडा वापरलेला आहे फुपट्टीला सुद्धा आणि एक आपल्याला दाब टीप सुद्धा लगेचच देऊन घ्यायची आहे वगतून दाब टीप देऊन घ्या मग फोल्ड करून आपल्याला एक टीप सरळ मारून घ्यायची आहे तर पाहू शकता ह्याला सुद्धा आपण एक सरळ टीप मारून घेतलेली आहे ह्याचासुद्धा जो मी आहे गळा मोजून घेतलेला आहे गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि तोसुद्धा आपण कटिंग करून टाकणार आहोत तर हा झाला आपला पुढचा भाग तयार आणि गोल गळा जो आहे आकारही आपल्या गळ्याला देऊन झालेला आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला घोट करायचा आहे तर मी जे घोट करण्यासाठी जो कापड आहे मला तिरकं काढायचं आहे तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मी आहे तो कपडा आहे तिरका कट कर करून घेतलेला आहे हे बघा असं ओढलं पाहिजे आपल्या कपड्याला असा ताण पडला पाहिजे तर हे बघा ह्या पद्धतीने मी आहे गोडचा कपडा सुद्धा लगेचच लावून घेणार आहे आणि आपलं फोल्ड करायचं आहे या कपड्याला अशा पद्धतीने आणि एकटी सरळ मारून घ्यायची आहे जे पण आपला एक्स्ट्रा जो कपडा फोल्ड केल्यानंतर उरणार आहे तो मी कटिंग करून टाकणार आहे आणि मग आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला कोट करायचा आहे तर अशा पद्धतीने जर कोट केला तर गोटही आपला छान येतो व्यवस्थित येतो आणि शोल्डरवर ब्लाऊज जो आहे आपला उतरतही नाही म्हणजे तिरका कपडा कापड जर घेतलं गोटसाठी तर ते खूपच म्हणजे फिनिशिंग आणि जो गोट आहे तो आपला असा उलटतही नाही तर मी प्रत्येक जो पण आपल्याला ब्लाऊज चा गोट करायचा असेल कटोरी ब्लाऊजला तर मी ह्याच पद्धतीने गोटला जो आहे तिरका कपडा कट करून घेते तर ही गोट करण्याचीही तुम्हाला पर पद्धत खूप सोपी आहे ते बघा अशा पद्धतीने हा तिरका कपडा घ्यायचा आहे तर दुसरा जो पार्ट आहे ब्लाऊजचा त्याचंसुद्धा मी लगेचच गोट करून घेणार आहे तोसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि परत आपल्याला गोट गोट करण्यासाठी परत एकदा वरून एक टीप मारून घ्यायची आहे तर अशा पद्धतीने तुम्ही ही गोट करा तुमच्याही ब्लाऊजला फिनिशिंग छान येईल आणि ब्लाऊजही दिसायला व्यवस्थित दिसेल तर हा जो तुम्हाला ब्लाऊज कटोरीचा जो पुढचा भाग आहे त्या कटोरी भागाचा जो व्हिडिओ आहे म्हणजे मित्र तुमच्यासाठी जो व्हिडिओ तयार केलेला आहे ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं अस्तर जोडल्यानंतर आपल्याला कटोरीला टक्स पॉईंट किती घ्यायची आणि टक्स पॉईंट घेऊन झाल्यानंतर आपली कटोरी क्रॉसपट्टीला कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे आणि आपल्याला आयपट्टी हुपट्टीसुद्धा कशी जॉईंट करायची आणि आपल्याला गोट जो आहे कसा करायचा ते मी संपूर्ण तुम्हाला हा आजच्या व्हिडिओज सांगितलेला आहे तर तुम्हाला जर हा जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघत जा आणि जे आपले आय होते ते पण करून झालेले आहेत पाहू शकता तुम्ही तर हे बघा हा जो आहे पुढचा भाग आहे तो आपला तयार झालेला आहे गळासुद्धा आपला गोल आलेला आहे आणि तुम्हाला ह्या गळा ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती कशी आहे तर जर तुम्हाला जर पुन्हा एकदा सांगते जर आवडलं तर लाईक करा व्हिडिओला चॅनलवर पुन्हा एकदा सांगते नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तरी बघा आणि ही जी आपण जी फिनिशिंगची आतून वरून आहे ती आतूनही आली पाहिजे आतूनही आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसली पाहिजे तर चला मग व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद